श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 13 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज 12 राशींच्या नशिबात ग्रहांची हालचाल कोणते नवीन वळण आणणार, कोणत्या राशींवर आज शुभतेची किरणे पडणार, करिअर, प्रेम आणि आरोग्याच्या बाबतीत आजचा दिवस कसा राहील, आज तुमच्या भाग्यात काय बदल घडणार, आजचा दिवस तुमच्यासाठी नेमका कसा असेल. चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, व्यावसायिक गुंतवणूक जपून करावी. दिवस संमिश्र जाईल. मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यानधारणा करावी. चमचमीत पदार्थांचा आस्वाद घ्याल. जोडीदाराचे मत विचारात घ्यावे. औद्योगिक नफा शक्य. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भावंडांसाठी तजवीज कराल. दिवस मनाप्रमाणे घालवाल. प्रतिष्ठित व्यक्तींची गाठ पडेल. वृषभ, नवीन ओळखीचा फायदा होईल. प्रतिकूलतेतून मार्ग काढाल. मनाची द्विधावस्था टाळावी लागेल. कामे वेळेत हातावेगळी होतील. इतरांची ढवळाढवळ सहन करावी लागेल. कामातून समाधान शोधाल. आरोग्याची वेळेवर काळजी घ्या. वडीलधाऱ्यांशी मतभेद संभवतात. कायदेशीर बाबी पाळाव्या लागतील. मानसिक शांतता जपावी. मिथुन, प्रयत्नातून यश मिळेल. मेहनतीचे फळ मिळेल. कामाची धांदल राहील. जबाबदारीने कामे पूर्ण कराल. व्यवसायातील अनुभवी लोकांचा सल्ला घ्यावा. आपल्या मनातील कल्पना अंमलात आणाव्यात. हातातील काम पूर्ण होईल. जवळचा प्रवास घडेल. मुलांचे वागणे स्वतंत्र वाटेल. नवीन संधी उपलब्ध होतील. कर्क, मानसिक ताण नियंत्रणात ठेवा. हिशोबात चोख रहा. विनाकारण वादात अडकून पडू नका. वर्तन चांगले ठेवा. ध्यानधारणा केल्याने मन प्रसन्न राहील. कामातील रुची वाढवावी. आवडते छंद जोपासाल. आर्थिक कामात ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. जोडीदाराच्या मताचा आदर करावा लागेल. नातेवाईकांना नाराज करू नका. सिंह, घरातील वातावरण चांगले राहील. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. नातेवाईकांची जवळीक वाढेल. नवीन जबाबदारी पार पाडाल. वरिष्ठांची मर्जी संपादन करा. हाती आलेली वेळ सत्कारणी लावा. कामाचा आवाका समजून घ्या. व्यावसायिक स्थिती तणावपूर्ण राहील. आपले गुपित उघडे करू नका. व्यायामाला कंटाळा करू नका.
कन्या, कमिशनमधून चांगला लाभ कमावता येईल. जोडीदाराचे नवीन रूप पाहायला मिळेल. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी कराल. सहजीवनात आनंदाचे क्षण येतील. घरगुती खर्चाचे गणित मांडावे. हलक्या कानाच्या लोकांपासून दूर राहावे. आरोग्य सुधारेल. चिकाटी सोडून चालणार नाही. दिवसभर उत्साह जाणवेल. तूळ, पैसे खर्च करताना सारासार विचार करावा. औद्योगिक प्रगतीकडे लक्ष द्यावे. नवीन योजना मनात रुंजी घालतील. मन स्थिर ठेवा. आत्मविश्वासाच्या जोरावर मुसंडी माराल. प्रेरणा देणाऱ्या घटना घडतील. इतरांना योग्य सल्ला द्याल. कार्यालयीन सहकारी मदत करतील. अकारण चिंता करू नका. सकारात्मकतेची जोड घ्याल. वृश्चिक, मानसिक ताण कमी होईल. दिवस धावपळीत जाईल. सकारात्मक विचारसरणीचा उपयोग होईल. जोडीदाराचा उत्तम सहवास मिळेल. विश्वासाने कार्य करत राहावे. उत्तम कार्यशैली लाभेल. अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानेच वागावे. तुमच्या शब्दाला मान मिळेल. प्रवास पुढे ढकलला जाईल. चार चौघात तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. धनु, महत्त्वाचे व्यवहार करताना सावध रहा. आर्थिक बाबतीत जागरूक राहावे. प्रवास सावधानतेने करावेत. नोकरदारांनी नवीन योजना आखाव्यात. धार्मिकतेकडे ओढ वाढेल. खेळकर वृत्तीने वागावे. कामात बढतीचा योग आहे. मुलांची बाजू समजून घ्यावी. मानसिक संतुलन राखावे. घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. मकर, दिवस आपल्या मर्जीप्रमाणे घालवाल. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. जिभेवर ताबा ठेवावा, अन्यथा मन खिन्न होऊ शकते. नवीन ओळखी लाभदायक ठरतील. करिअर संबंधी स्पष्ट विचार ठेवावा. व्यवसायात विरोधक वाढतील. कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. घरातील कामात व्यस्त राहाल. कुंभ, वैयक्तिक मतभेद बाजूला सारावेत. शांत राहून विचार करावा. आर्थिक लाभ संभवतो. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होईल. गोड बोलून कामे करून घ्यावीत. कौटुंबिक ताण हलका करावा. दिनक्रम व्यस्त राहील. आदर आपुलकी कायम ठेवावी. कामात काही बदल करावे लागतील. वादाचे प्रसंग टाळावेत. हातातील अधिकार वापरता येतील.
मीन, स्वतःला बंधनात अडकवू नका. आर्थिक बाजू बळकट करावी. मानसिक समाधान लाभेल. एकाच गोष्टीचे अनेक अर्थ निघू शकतात. दिवसाची सुरुवात आनंदात होईल. आवडीची गोष्ट कराल. व्यावसायिक संधीकडे लक्ष ठेवा. दिवस मनासारखा घालवाल. मौल्यवान वस्तू सांभाळाव्या लागतील. योग्य मूल्यमापन करावे. योग्य तर्क करावा लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.